काय करतात आदित्य बघ ना.
आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुरे, बाकीचं आंदोलन आम्ही नेतो पुढे. तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका. मी मनापासून विनंती करतोय आणि मला असं वाटतं विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय, आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा करून आपण आता उपोषण सोडावं अशी मी हे काही ठरवून आलेलो नाही, हे मी इकडे आल्यानंतर बोलतोय. माझी विनंती मानतील अशी मला आशा किंवा खात्री आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
मला इथं आवर्जून सांगितलं पाहिजे, थोडी आधी थोडं सांगितलं मी, पण आता आणखी माणसं इथं आले, त्यांना हे कळालं पाहिजे की एका संवेदनशील व्यक्तीची विनंती बाबा नक्की मान्य करतील आणि 28 ते 30 हे आमचा उपोषणाचा काळ होता.
व्हिडिओ देत नाही तो.
बाबा मी आणि 30 तारखेच्या संध्याकाळ झाली आहे, 4 नंतर संध्याकाळ आपण समजतो. तर त्यात एक बोलतील तर त्यांना देतो. तर आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे बाबांना भेटायला इतके आतुर होते की त्यांचं विमान 3 नंतर त्यांना येणार होतं, पण ते म्हणले की नाही, उपोषण लवकर सोडलं पाहिजे, म्हणून ते आज बाय रोड आले. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सकाळी येऊन गेले आणि आता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आले, त्यांनी दोन शब्द बोलावे अशी विनंती.
उद्धवजी बोलले त्यातच आमच्या वतीनं सगळ्यांच्या बोललेत. मी वेगळं भाषण करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आपण सगळ्यांनी विनंती केली आहे की त्यांनी उपोषण आता सोडावं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी असेच आंदोलन महाराष्ट्रभर होतील असा मला विश्वास आहे.
काय करतात आदित्य बघ ना.
उपोषण सोडतात काय?
जिंदाबाद, जिंदाबाद.
यायला पण घाई, जायला पण घाई.
जायला घाई आता उठतील सगळे.
बाईट घ्यायचं आहे का? बाईटला ते बोललेले आहे.
तिकडे जाऊ नका, ते आता निघणार आहेत.
बाईटला ट्राय करायला नको.
भीमासारखं लढायचं मर्दा शिवा संभासारखं, पण शिकायचं मर्दा तू भीमासारखं, जगायचं मर्दा वाघासारखं, सिंहासारखं लढाय.
पियुषा.